ही कारवाईने किती आरोपी अटकेत आहेत आणि नेमकं त्या आरोपीची मोडस ऑपरेंडी काय आणि काय काय संपवलं?
वन विभागाला मिळालेल्या गुप्त माहितीनुसार बरेच दिवस आम्ही याच्यावरती पाळत ठेवून होतो. मावळ तालुक्यामध्ये त्रिकोणा नावाचं गाव आहे. त्या गावामध्ये सिंग बंगल्यामध्ये आम्हाला माहिती मिळाली की अशा तऱ्हेनं शिकार होऊन तिथं मांस ठेवला आहे. तर वन विभागाने केलेल्या कारवाईमध्ये आम्हाला दिसून आलं की सिंग नावाचा जो आरोपी आहे त्याच्याकडे साधारणतः 52 किलो वजनाचं मांस मिळालं. त्याच्यामध्ये ससा असेल, बेकर असेल, असे अनेक प्राण्यांचं मांस त्याच्यामध्ये आहे. वन विभाग पुढची कारवाई करत असताना याच्या लिंकेजेस शोधत आहे. तो ते मांस घेऊन कुणाला देत होता आणि कुणाकुणाची इन्व्हॉल्वमेंट आहे याचा शोध चालू आहे. तसेच या व्यक्तीकडे 2 बंदुका देखील हस्तगत करण्यात आल्या. त्याच्यामध्ये काही वापरलेली, काही न वापरलेली कारतुसं देखील मिळालेली आहेत. आणि या कारवाईमध्ये पहिल्यांदा एकच आरोपी भेटला आहे, परंतु याच्या लिंकेजेस आम्ही शोधत आहोत आणि न्यायाधीशाकडे आम्ही याचं फॉरेस्ट कस्टडी देखील मागितली आहे.
मोडस
ऑपरेंडी याची अशी आहे की येऊन राहणं, त्या भागामध्ये माहिती घेणं आणि वन्य प्राण्यांची शिकार करणं अशी याची मोडस ऑपरेंडी प्राथमिकदृष्ट्या आढळून आली आहे. याच्यामध्ये डिटेल कारवाईमध्ये चौकशी करताना समजून येईल की याच्यामध्ये कोण कोण अजून लोकल लोक इन्व्हॉल्व आहेत का किंवा बाहेरचे कोणी लोक इन्व्हॉल्व आहेत की जे याच्याकडून मागून शिकार करून त्या प्राण्यांचं मांस भक्षण करत आहेत.
जनरली सर अशा.
संभाव्य धोका असा आहे की या जंगली प्राण्यांचा हे सेफ्टी ही आमची प्रायोरिटी आहे. या प्रकारच्या घटना होऊ नये याच्यासाठी आम्ही अवेअरनेस क्रिएट करतोय. याच्यासाठी आम्ही जे आरोपी आहेत त्यांना सक्त कारवाई व्हावी. या साधारणतः अशा गुन्ह्यामध्ये 3 ते 7 वर्षाचा कारावास हे कायद्याने निश्चित केला जातो. त्यामुळे आम्ही हे न्यायप्रविष्ट करून लवकरात लवकर न्याय मिळेल याच्यासाठी आम्ही कारवाई करू.